हाय सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे स्वरूप भोपळे या नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग, कसे आहे सगळे? I hope सगळे मजेत असेल. माझं तर सारखे तर आजारी नसेल, मी आज आजारी आहे. सांगू तुम्हाला काय झालं की जे तुमच्यासोबत शेअर करते. आज सकाळी 7:30 वाजल्यापासून माझं जे अक्कलदाड आलेली, मला सकाळी अचानकच अक्कलदाड आलेली. ती अक्कलदाड मला इथून जी दुखते ते इथपर्यंत दुखते. मला सकाळी वाटलं आता माझं डोकं दुखत असेल, डोकं झालं, सगळं झालं. नंतर मला असं वाटलं माझं दात किडलंय, दुखायला लागलं ना, म्हणलं त्यांना दाखवलं, म्हणलं बघा माझं दात दुखायलंय तर किडला काय? मग त्यांना पण दाखवलं, पण ते म्हणले अरे शिवाय शांत बस थोडंसं, शिव शांत बस. ते म्हणले अक्कल दाढ यायला लागली, तुझं दात वगैरे काहीच किडलेला नाहीये. मग म्हणलं आता काही खरं नाही. मग मी जास्त दुखायला होतं ना, थोडंसं चहा बिस्किट वगैरे घेतलं आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणीला फोन केला. मी म्हणलं ती जे की ती तिला ज्यावेळेस दात दुखायचे त्यावेळेस ती खायची, पण आपण एवढं लक्ष देत नाही की कशामुळे खाते, अक्कल दाढ यायली का काय म्हणून. मग तिला सहज फोन केला, म्हणलं अगं मला असं असं होईल, तू कोणते टॅबलेट घेत होती? मग ती म्हणली अरे तुला ते अक्कल दाढच यायली, तू काय कर, एक काम कर, मेडिकलमध्ये जा आणि टॅबलेट घे आणि त्यांना सांग असं असं होतं. आणि मग तिने सांगितलं मला की अक्कलदाढ ही एकदाच येत नसती, आज येते, पुन्हा 2 दिवस थांबती, पुन्हा 4 दिवसांनी येते, पुन्हा 8 दिवसांनी येते, पुन्हा 15 दिवसांनी, पुन्हा 6 महिन्यांनी दुखते. तिने असं सांगितलं. म्हणलं लय डेंजर आहे बाबा, आजच एवढं दुखायला नंतर कसं. माझं ह्या साईडने आता डोकं दुखायला लागले, इकडच्या साईडने स्टॉप झाले आणि ह्या साईडने दुखायला लागले. मी 2 घंटे झोपले होते, इतकं डेंजर डोकं दुखायला होतं. असं माझं कधीच डोकं दुखलेलं नाही, ते एवढं आज भयंकर डोकं दुखले अक्कलदाढ येताना. आणि मला जे गावात जायचं होतं आज, ब्लाऊज स्टिच केले ते बघायला जायचं होतं, घेऊन यायचं होतं, सगळे माझं आज काम पेंडिंग आहे. म्हणलं होतं आज करावा, तर आज शनिवार, उद्या रविवार. आणि झालं कधी रविवार, रविवारचं तर मुलांच्याच मध्ये जाते, त्यांचे बॅग, स्कूल बॅग धुवा, टिफिन बॅग धुवा, कपडे धुवा, ह्यातच जाते, त्यांचे शूज धुवा, यातच टाइम जाते. आणि शिवाय घरी असते त्याच्यामुळे तर काही उरकतच नाही लवकर. झालं ते उद्याचा रविवार गेला, सोमवार आणि मंगळवार 2 दिवस आपल्या हातात. मग सोमवारी तर मेहंदी काढणार आहे मी, आणि कधी आवरायचंय आणि कधी मी आवरणार हे सगळं, मला तर खूप टेन्शन आले. पण जाऊ दे, आता जाईल मी, विचार नाही करणार उद्याच्याला. उद्याच्याला गेलं तर मी ब्लाऊज स्टिच पण करणार, थ्रेडिंग पण करणार, सगळं सगळं आवरून घेणार. म्हणजे थ्रेडिंग कसं आहे, थ्रेडिंग करतात त्या बायका आणि सगळं इथे थ्रेड मारतात नाही का. हे बघा, गावाकडे असल्यामुळे सिटीने नाही येत प्रॉब्लेम, हा इकडच्या बायकांना येत नाही एवढं. गेल्या वेळेस मला सगळे थ्रेड मारले होते इथं, म्हणून म्हणलं आता काय करणार ना, शेवटी ऑप्शन आपल्याकडे नाहीये. मग त्याच्यामुळे जाऊन थ्रेडिंग वगैरे उद्या करून घेते. जे जे थ्रेड जर लागला असेल, शिवाय शांत बस ना, शांत बस 2 मिनिटं. थ्रेड जर लागला असेल तर तो कस तरी जखम भरून येईल तोपर्यंत. त्याच्यामुळे हे सगळं करणार आहे. आणि फेशियल तर मी यावेळेस घरच्या घरीच करणार आहे, जो की मी तुम्हाला दाखवणार आहे पण मी कसं फेशियल करणार आहे घरच्या घरी. आणि प्लस माझं जे पार्सल रिसीव्ह झालं ते काल काल पण म्हणले मी आज दाखवते आणि आज पण नाही दाखवलं झालं ते आहे हो ऑइल आणि शॅम्पूचं, ते पण नाही दाखवलं झालं. आता ते उद्या दाखवलं का, तर माझी आज तब्येतच खराब आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. आणि मी जे आहे ते बांगड्या वगैरे ते पण घ्यायला जायचं होतं, ते पण मी उद्या घ्यायला जाईल, आज तर नाहीच होणार माझ्याकडून. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हा मेन म्हणजे माझ्या अक्कलदाढीसाठी मी कुठला उपाय करू घरच्या घरी हे मला लवकर सांगा आणि तसा मी उपाय करेल. मेडिकलच्या ह्याच्यावर तर राहिले, पण मला वाटते त्या गोळ्याचा असर आहे तोपर्यंतच माझं बरं होतंय काय काय, नंतर अजून पेन चालू झाले. त्याच्यामुळे मला तुम्ही लवकर तो अक्कलदाढीचा जो काय उपाय आहे ते सांगा, मी तसा तो करेल. आणि चला, बाय फायनली.